मन्या, काय हे, किती उशीर? नक्की इंटरेस्टिंग स्टोरी आहे ना? मला इथून आणखीन एक स्टोरी करायची आहे. लालबागच्या राजाला बच्चन येणार आहे, त्यांचा बाईट घ्यायचा आहे.
त्यापेक्षा नक्कीच जास्त इंटरेस्टिंग स्टोरी येईल. कुठे आहे?
आला.
ठीक आहे, तुझी स्टोरी प्ले कर.
नमस्कार, पर्दाफाशमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि आज आम्ही पर्दाफाश करणार आहोत एका गणेशोत्सव मंडळाचा, ज्यांच्या खूप मोठ्या गप्पा आहेत, पण प्रत्यक्षात मात्र त्यांच्या मंडपाच्या मागे दारूच्या बाटल्यांचा खच आढळला आहे. आणि हा गणपती आहे SV रोडवरील खटाव चाळीचा. ही दृश्य बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजच्या तरुणांसाठी गणेशोत्सव हा प्रेमाचा सण नसून एक इव्हेंट आहे. याविषयी अधिक चर्चा करण्यासाठी आपल्यासोबत आले आहेत.
खोर दारू दारू पितोस तू. गणपतीच्या मंडपाच्या मागे बसून तू.
समय यार, यार मंग्या खोटं बोलणार नाही यार. आणि आपण आपल्या पोरांना ओळखत नाही काय?
तू काय रे पोरांची बाजू घेतो? हा, तुम्ही पोरांनी तर देवाला सुद्धा लाज आणली आहेत. अगोदर बाया नाचवल्यात, आता दारू ढोसताय.
तरी बरं, पुढल्या वर्षी गणपतीची लहान मूर्ती आणायची आहे.
तेच बरं आहे.
ओ काका,
रुपया गप.
अरे पण आपण काही केलेलं नाही यार.
ए
उतरली का खुर्ची?
ए मंग्या, ये ये पकड.
ए तुमच्या आईला.
मंग्या पकड पकड.
गणेशोत्सवानिमित्त आजच्या आपल्या स्पेशल बुलेटिनचा विषय आहे गणेशोत्सवानिमित्त गोळा केली जाणारी वर्गणी का खंडणी. आमच्या चॅनलच्या स्पेशल रिपोर्टवरून पोलिसांनी केलेल्या चौकशीमध्ये एक धक्कादायक बातमी समोर आलेली आहे. रस्त्यावरच्या एका विक्रेत्याने गणेश चाळीच्या मुलांवर असा आरोप केलाय की त्याच्याकडनं बळजबरीने मारहाण करून वर्गणी वसूल केली आहे. तो विक्रेता आपल्या सोबत आहे, पाहूया रामशरण काय म्हणतोय ते. रामशरण जी, क्या हुआ था?
बहुत मारा, बहुत मारा साहब हमको, बहुत मारा. बोले चंदा नहीं देगा तो हाथ पाँव तोड़ डालेगा.
नेमकी वेळ काय होती ही घटना घडली तेव्हा?
रात के टाइम पे मारा साहब.
कशा पद्धतीने तुम्हाला मारलं गेलं?
हाथ से मारा, पैर से मारा, उठा उठा के मारा.
पाहिलं तर अशी आहे आजची परिस्थिती. उत्सवाच्या नावाखाली गरीब नागरिकांची गळचेपी केली जाते, त्यांना अक्षरशः लाथाडलं जात आहे. आणि हे कोणी गँगस्टर्स नाहीत, इथली स्थानिक तरुण मुलं आहेत. पण मात्र वेळीच यांना आवर घातला नाही तर गँगस्टर व्हायला वेळ लागणार नाही. आता ह्यावर सरकार आणि पोलीस काय निर्णय घेतात हे पाहावं लागेल. कॅमेरामॅन विजय चव्हाण सोबत प्रिया वाळिंबे, मुंबई.
रुपया समीरला सांग हं? त्याने मस्त ठासली मन्याची. आता मी कमिशनरांना फोन करतो आणि आणखीन आग लावतो. मग बघतो हा आप्पा कोळंबकर यांना कसा वाचवतो ते. काय रे, पण त्या भैयाला मॅनेज केलं का? हा, नाही ते हे प्रकरण आपल्याच दिशी यायचं.
नाही, करतो सगळं व्यवस्थित.
हां.
क्यों बे साले रामशरण, कैमरे के सामने बड़ा अच्छा बोल लेता है रे तू, हाँ? नहीं, तुझे तो एक्टिंग करनी चाहिए.
साले झुंड में आते नामर्द, एक एक करके आना, फिर दिखाता हूँ पेल के.
खूप बोललास हे. आता एक काम कर, हे पैसे घे आणि 5-6 महिन्यासाठी गावाला वंटास हो, नाहीतर त्या मने आणि त्याची पोरं बांबू टाकतील तुझ्या. कळलं काय? चल.
या आता टीव्हीवर झळकले साहेब. काय म्हणून? गँगवाले म्हणून. आतापर्यंत फक्त आजूबाजूचे बोलत होते, आता नातेवाईकांच्याकडे जायची पण चोरी.
अरे पण दादा, तुला तरी काय गरज होती त्याच्याकडनं असे जबरदस्ती पैसे घेण्याची?
तुला पण असं वाटतं की मी तिच्या आईला त्या खटावचाळीच्या पोरांचा ना माझ्या विरोधात प्लॅन आहे. तिच्या आईला त्या पैसे चालले त्या भैयाला त्या पोरांनी.
अरे वा, गौरी निघाले का?
गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. कुठे आहे रे?
तिथे वरती आहे सर.
अरे बस बस बस, जेव तू सावकाश.
साहेब, माझ्या मुलाला मारू नका साहेब.
ए मावशी, अगं रडू नको ग, रडू नको. ए चल मावशी, मोदक केलेस मला? दोन दोन मोदक दे खायला बस. ए मावशे, तूप आहे घरात? ए तूप पण घेऊन ये. हां, म्हणजे मोदक असं कुस्करून असं तूप टाकून त्याच्यावरती आ वरून ऑर्डर आली तुला 8 टाकायची.
आहा, चल. बरं झाला फुल हाताचा शर्ट घातलास. असे मच्छर खूप असतात ग तिकडे.
मन्या.
ए मावशे, नाही मारणार त्याला, आपलंच पोर आहे ते. उद्या जेवणाचा डबा पाठवून द्या. हां,
साहेब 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 खरं सांगतो साहेब, आम्ही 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 त्याला नाही मारलं. आई शपथ घेऊन सांगतो साहेब, मनानं पण नाही मारलं साहेब. खोटं बोलतो साहेब तो, आमच्यावर विश्वास ठेवा साहेब.
अरे मला मला माहिती आहे रे. आता माझ्या बापाचा फोन होता, त्याला दाखवायला तरी ह्याला आत टाकावंच लागणार ना.
नाही पण साहेब, म्हणे आमचा.
चल चल रे बाबा चल. एक मिनिट. <laughs> मन्या सुटणार सुटणार तुमच्या मन्या. <laughs> हा बोला सर.
हा राणे साहेब, म्हणे मन्याला अटक करताय.
आता काय करणार सर, वरनच ऑर्डर आली तर.
सोडा त्यांना.
पण सर
वरचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, मी बोललोय वरती. अहो मतदारसंघ आहे तो आपला. आता सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला शिकवायच्या का राणे साहेब? हा,
आता सर तुम्ही वरचं टेन्शन घेता म्हटल्यावर.
अहो, कामच आहे आपलं ते. द्या मन्याला द्या.
होय सर. मनोज सर तुमचा फोन घे रे तुझ्या आईला.
जय प्रजासत्ताक सर.
हा मन्या, मी बोललोय राणेंशी, तुम्हाला काय होणार नाही.
धन्यवाद सर.
उद्या सकाळी बंगल्यावर ये, महत्वाचं काम आहे, पोरांना घेऊन या.
नक्की येतो साहेब, नक्की येतो.
सर येऊ मी आता? मावशे मोदक मस्त होत्या. अरे आता तरी वाजवा.